क्लासमध्ये गंधार आणि रोहन आत आले तेव्हा आर्या अंशला स्माईल देत हात मिळवत होती. ते पाहताच गंधारच्या कपाळावर आठ्या उमटल्या. त्याचा मूड झटक्यात बदलला. तो शांतपणे येऊन आपल्या बेंचवर बसला. पण त्याच्या नजरा मात्र आर्याच्या हातावरच रोखून बसल्या होत्या. अंशने तिचा हात अजूनही सोडलेला नव्हता. रोहन हळू आवाजात बोलतो, "काय रे, सकाळी सकाळी कोणी चिडवलं? " गंधार दात ओठांनी दाबत बोलला, "काही नाही. " रोहनने त्याचा चेहरा पाहून ओळखलंच. आर्या परफेक्ट. तो मनात हसला. अंश थोडावेळ बोलून आपल्या जागेवर गेला. आर्या आणि वैशाली शेवटच्या बेंचवर बसल्या. सगळंच नॉर्मल चालू होतं. पण गंधारचं मन मात्र एकदम गोंधळलेलं. हिचा हात हातात घ्यायची काय गरज होती? एवढा वेळ कशाला धरून ठेवला? आणि हिनेही काहीच म्हटलं नाही. त्याची चिडचिड वाढत होती. सर शिकवत होते, पण गंधारचं लक्ष फक्त मागच्या बाजूला, आर्याकडेच. आर्या अधूनमधून त्याच्याकडे बघत होती, पण तो नजर मिळवत नव्हता. वैशाली आर्याला बोलली, "तू त्याला गुड मॉर्निंग म्हणणार नाहीस? " आर्या, "म्हणेन थोड्या वेळात. " वैशालीने थोडंसं हसत आर्याकडे पाहिलं. आर्याच्या चेहऱ्यावर हलकीशी लाज होती. ती काय सगळं समजत नव्हती. क्लास सुटताच अंश सरळ आर्याकडे आला. अंश, "सो न्यू गर्ल, कॅन्टीनमध्ये येतेस? " आर्या गोड हसत बोलली, "उम्म, I will come with Vaishali." हे ऐकताच मागून कुणीतरी जोरात उठला. तो गंधार होता. तो सरळ कॅन्टीनच्या दिशेने निघाला. पण राग त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. रोहन बोलला, "अरे कुठे? " गंधार तिरस्काराने बोलतो, "कुठेही जाईन. " आर्या त्याला जाताना पाहतच राहिली. गंधार कट्ट्यावर बसला. रोहन बाजूलाच होता. दोघांच्या समोर पाणी आणि वडापाव. पण गंधारच्या प्लेटला हातच लागत नव्हता. तेवढ्यात आर्या आणि वैशाली कॅन्टीनमध्ये आल्या. आर्याकडे पाहताच गंधारने नजरा दुसरीकडे वळवल्या. आर्या थोडी सावरत त्याच्याकडे आली. आर्या हळू आवाजात बोलते, "गुड मॉर्निंग. " गंधार काहीच बोलला नाही. रोहनने परिस्थिती हातात घेतली. रोहन: गुड मॉर्निंग मॅडम, आज खूप सुंदर दिसतेस. हे ऐकताच गंधारने रोहनकडे रागाने कटाक्ष टाकला. आर्या थोडी लाजत बसली. वैशाली तिला डोक्याने छान म्हणू लागली. काही सेकंद शांतता झाली. शेवटी आर्याने हिंमत करून गंधारकडे बघितलं. आर्या: मी काही चूक केली आहे का? गंधार: नाही. पण आवाजातला राग जोरात जाणवत होता. आर्या: मग असं का वागतोयस? गंधार तिच्याकडे थोडा वेळ बघत राहिला. नजर भिडली. पण तो उठून निघून गेला. आर्या चकित होऊन बोलली, काय झालंय खरं? आर्या त्याच्या मागून बाहेर आली. आर्या: गंधार! तो थांबला, पण मागे वळला नाही. आर्या थोडं रागात बोलली, मी विचारतेय ना, मी काही केलंय का? गंधारने खोल श्वास घेतला आणि मागे वळून तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, अंशसोबत एवढ्या हसून हातात हात देत उभं राहण्याची काय गरज होती? आर्या थक्कच झाली. आर्या: काय? तुला काय वाटलं? तो मध्येच बोलला, काही नाही, but I didn't like it. Arya काही क्षण त्याच्याकडे बघत राहिली. तिच्या चेहऱ्यावर हलकीशी स्मितरेषा उमटली. आर्या हळू आणि गोड आवाजात बोलली, म्हणजे तुला माझं दुसऱ्याशी बोलणं आवडलं नाही? गंधारला शब्द सापडला नाही. त्याने एकदम नजर चुकवली. आर्या जवळ येत बोलली, ठीक आहे, नाही देत हात कुणाला. पण आधी तू सांग, का नाही आवडलं? आता मात्र गंधारच्या श्वासाचा वेग वाढला. आर्याने हलक्या आवाजात पुन्हा विचारलं, का? दोघांच्या नजरा भिडल्या. क्षणभर शांतता झाली. हवा थांबली. आणि तेवढ्यात रोहन दुरून ओरडला, अरे प्रेमपाखरा, प्रोजेक्ट सबमिट नाही केलास तर सर तुमचं फ्युचर सबमिट करून घेतील. दोघंही दचकले. गंधार पटकन मागे वळला. आर्या मात्र हलकंसं हसत होती. पहिल्यांदाच गंधारची कमजोरी तिला कळली होती. रोहन ओरडल्यानंतर दोघांची हवा पूर्ण बदलली होती. गंधारने आर्याकडे न बघताच चलतो असं म्हणत पुढे पावले टाकली. आर्या त्याच्यामागे हळूच चालत आली. तिच्या चेहऱ्यावर हलकंसं स्मित, जणू काही त्याला चिडवण्याचा मौज मिळालेली.
तिला त्याचा जळफळाट स्पष्ट दिसत होता आणि तिला ते आवडतही होतं. सर आले. सगळ्यांनी प्रोजेक्ट जमा केले. गंधार आणि रोहनने आपला फाईल पुढे दिला. आर्यानेही तिचा प्रोजेक्ट दिला. पण सरने गंधारकडे पाहत विचारलं. सर: गंधार, आज इतका शांत? काही झालंय का? गंधार: नाही सर. सर काही क्षण त्याच्याकडे बघून म्हणाले, हम्म, ठीक आहे, पण असा सिरियस मूड तुझ्यावर शोभत नाही. क्लासमध्ये हशा पसरला. आर्याने हलकसं खाली बघत हसली. गंधारच्या चेहऱ्यावर मात्र नाराजीच दिसत होती. क्लास सुटताच आर्याने वैशालीला सांगितलं, आर्या, मी दोन मिनिटांत येते. वैशाली हसत बोलली, जा जा, कुणीतरी आहे बहुतेक. आर्या चेहरा लाल करत हळूच टेरेसकडे गेली. तिला माहिती होतं, गंधार तिथेच जातो जेव्हा त्याचा मूड ऑफ असतो. ती हळूच वर आली आणि बघते तर तो काठावर रेलिंगला टेकून उभा आणि खाली बागेतलं दृश्य बघत होता. आर्या त्याच्या शेजारी येऊन उभी राहिली. शांतता होती. आर्या बोलली, अजून पण रागावलायस? गंधार: नाही. ती आणखी जवळ आली. आर्या: तुम्ही नाही म्हणता आणि तुमचे डोळे हो म्हणतात. तो तिच्याकडे बघतच राहिला. आर्याच्या केसांना वारा हलकेच उडवत होता. ती एकदम सुंदर दिसत होती. गंधार हळू आवाजात बोलतो, एवढं तयार होऊन का आली होतीस आज? आर्या थोडी हसली. आर्या: सांगितलं होतं ना, आज काही स्पेशल आहे. गंधारने भुवया उंचावल्या. गंधार: काय स्पेशल? आर्या त्याच्याकडे पाहत बोलली, तुमच्यामुळे. गंधार दचकला. गंधार: माझ्यामुळे? काय केलं मी? आर्या गोड आणि हळू आवाजात बोलली, काल तुमच्याशी पहिल्यांदा नीट बोलले. मग वाटलं पहिली इम्प्रेशन चांगली असावी. गंधार काही क्षण तिच्याकडे पाहतच राहिला. गंधार हसत बोलला, ते ठीक आहे, पण तसं बाकीच्यांना एवढं बघायला मिळालंय ना, ते नाही आवडलं. आर्या हसली. तिने एक हलका सवाल त्याच्याकडे फेकला.
आर्या: म्हणजे तुम्हाला फक्त तुम्हीच मला बघावं असं वाटतं? आता मात्र गंधार हुश्श म्हणून गोंधळला. गंधार: ते म्हणजे मी असं काही नाही. आर्या: हम्म, ठीक आहे. त्याच्या बोलण्यावर समाधान मानल्यासारखं दाखवत. गंधार चिडला. गंधार: हे हम्म ठीक आहे म्हणजे काय? आर्या हसत बोलते, काही नाही. तुझं उत्तर मिळालं मला. ती वळली, चालू लागली. गंधार तिथेच गोंधळलेला. मी काय बोललो आत्ताच? तितक्यात आर्या परत त्याच्याकडे पाहून म्हणाली, बाय the way, मला तुमचा जळफळाट खूप क्यूट वाटला. Gandhar: What? Arya: Bye, I will see you in class. ती खाली उतरून गेली. पण गंधारच्या चेहऱ्यावर आता एक वेगळीच स्माईल होती. तो पहिल्यांदा मान्य करत होता, त्याला आर्याबद्दल काहीतरी फील होतंय.